वर्षभर आवळे असे साठवून ठेवू शकत नाही. त्यामुळे आपण काय करायचं, आवळा कॅन्डी बनवायची किंवा आवळ्याचं लोणचं बनवायचं, म्हणजे वर्षभर आपल्याला रोज हे आवळे खाता येतील.
सर्वांना नमस्ते. सध्या आवळ्याचं सीझन सुरू झालेलं आहे, त्यामुळे बघा बाजारामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला आवळे दिसत आहे. तर बघा आपण हे एक किलो आवळे आणलेले आहेत. तर ह्या एक किलो आवळ्याचं आपण आहे ना लोणचं बनवणार आहे. हे आवळे आपण न उकडून घेता न वाफवता कच्च्या आवळ्यापासून छान असं आज आपण लोणचं बनवणार आहे.
या ठिकाणी बघा आपण हे आवळे घेतलेले आहेत. तर आवळ्याचं आपल्याला छान लोणचं बनवायचं आहे. आवळ्याचं सीझन सुरू झालेलं आहे, तर बाजारामध्ये भरपूर प्रमाणात आवळे आलेले आहे. तर बघा कोण आवळा कॅन्डी बनवतंय तर कोण मुरब्बा बनवतंय आवळ्याचा. तर आज आपण लोणचं बनवणार आहे. तर त्यासाठी बघा हे आवळे आपण स्वच्छ धुवून घेऊ. हे बघा लोणचं बनवण्यासाठी आपण हे एक किलो आवळे आणलेले आहेत. तर छान असे आवळे आहेत, एकदम कडक आहेत बघा आणि खूप छान आवळे आहेत. तर आता आपण हे मस्तपैकी धुवून घेऊ यांना. आवळे बघा एकदम स्वच्छ धुवून झालेत. आता आपण याच चाळणीमध्ये दोन तीन तास असेच ठेवू, यामधील पाणी सर्व निघून जाईल आणि यानंतर आपण कोरड्या कपड्याने पुसून घेऊ आणि पुसून घेतल्यानंतरच मग आवळे आपण असे कट करून घेऊ.
हे आवळे आपण दोन तास फॅनच्या हवेखाली सुकून घेतले. त्यानंतर एका सुती कपड्याने ना स्वच्छ पुसून घेतले आणि यानंतर बघा आता आपण आहे ना याला असे ज्या ठिकाणी बघा आवळा कट करण्यासाठी बरोबर आहे ना या ठिकाणी लाईन असते बरोबर, त्या ठिकाणी सुरी नाही ना आपण असे कापून घेणार, म्हणजे बरोबर त्याच्या फोडीच्या फोडीच निघतात. हे बघा आपण आता या पद्धतीने ना आवळे कापून घेऊ बरोबर. बघा या ठिकाणी असे ना कट करून घ्यायचं आणि परत आहे ना दुसऱ्या ठिकाणी असा कट मारून घ्यायचा, बरोबर आपल्या फोडीच्या फोडीच निघतात मग. हे बघा या पद्धतीने असे आवळेच्या फोडी कट करून घ्यायच्या. हे बघा बरोबर त्या ठिकाणी ना अशा ह्या असतात रेषा असतात, त्यावरती अशी सुरी धरली तर लगेच बघा लगेच असे कापच्या काप बरोबर निघतात, आपल्याला जास्त वेळ सुद्धा नाही लागत. हे बघा या ठिकाणी एकदम छान आवळा आपल्याला कट करता आलेला आहे. हे बघा बी एकदम अलग बाजूला निघली आणि एक एक फोड अशी छान निघलेली आहे. तर आपण हे सर्व आवळे कट करून घेऊ. हे बघा सर्व आवळे आपले कापून झालेले आहेत. तर बघा एकदम छान झालेत. आणि यानंतर बघा यामध्ये एवढ्या बिया निघल्यात आवळ्यांमध्ये आणि एकदम थोडंसुद्धा आपलं आहे ना आवळे वायाला गेले नाही, एकदम पद्धतशीरपणे बिया निघल्यात त्यातल्या आणि फोडीसुद्धा सगळ्या एकसारख्या निघाल्यात, कुठंही थोड्यासुद्धा तुटलेल्या नाही आहेत. हे बघा हे बघा फोडी एकदम एकसारख्या निघालेल्या आहेत, कुठंही तुटल्या नाही काही नाही, एकदम छान निघल्यात. हे बघा या ठिकाणी आपल्याला आवळ्याचं लोणचं बनवायचं आहे. तर लोणचं बनवण्यासाठी कोणकोणते मसाले लागतात ते मी तुम्हाला सर्व दाखवते. हे बघा आवळ्याचं लोणचं बनवण्यासाठी आपण या ठिकाणी हळद घेतली, यानंतर मीठ घेतलंय, यानंतर मोहरीची डाळ आहे ही, हे अख्खे धने आहेत, यानंतर ही आहे बडीशेप, यानंतर ही आहे मोहरी, यानंतर ही आहे मेथी, यामध्ये आहे लवंग आणि मिरे, ही आहे मिरची पावडर. नंतर लोणच्यासाठी सर्वात महत्त्वाचा म्हणजे हिंग हिंग लागतो, तर हा हिंग सुद्धा घेतलेला आहे. यानंतर बघा या ठिकाणी आपण लसूण सुद्धा घेतलेला आहे आणि हा आहे रामबंधूंचा लोणचं मसाला, तर हा सुद्धा घेतलेला आहे. ठेवली. यानंतर बघा यामध्ये सर्वात प्रथम मोहरी भाजून घेऊ. हलकीशी मोहरी भाजून घ्यायची, पण अख्खी मोहरी घातली तर लोणच्याची चव खूप अप्रतिम होते, त्यामुळे मी थोडीशी घातलेली आहे मोहरी. यानंतर यामध्येच आपण धने टाकून घेऊ, सुद्धा यातच टाकून घेऊ. आणि यानंतर बघा यामध्ये लवंग आणि मिरे आहे हे सुद्धा यामध्येच टाकू आणि अगदी हलकसं याला भाजून घेऊ आपण. ना यामधला आहे ना स्वाद निघून जातो, त्यामुळे अगदी हलकसं भाजून घ्यायचं. यानंतर बघा हे मेथी दाणे आहेत, हे सुद्धा यामध्येच टाकून भाजून घेऊ. आपण तेल वापरलेलं नाहीये, कोरडंच भाजून घेतोय. हे बघा हे आपलं हलकसं भाजून झालंय. आता गॅस बंद करते आणि यानंतर थोडं थंड होऊन देऊ. थंड झाल्यानंतर मिक्सरला आहे ना आपण आहे ना हे जरासं हलकसं वाटून घेऊ, जास्त बारीक वाटायचं नाही. आता आपण आहे ना एका ताटामध्ये काढून घेऊ. आता पुन्हा आपण काय करू, याच कढाईमध्ये ना लोणच्यासाठी ना तेल गरम होण्यासाठी ठेवू. एक किलो आवळ्यासाठी ना आपण आहे ना एवढा एक ग्लास भरून तेल घेतलेला आहे. तर आवळे आपले ना पूर्णपणे तेलात आहे ना त्या फोडी पूर्णपणे तेलात डुबल्या पाहिजे, वरती आल्या तर मग त्याला हे होतं, खराब होण्याची शक्यता असते. तर लोणचं पूर्ण कोणतंही लोणचं असू द्या, तुम्ही ना पूर्णपणे ना तेलात असं डुबून राहिलं पाहिजे, म्हणजे लोणचं वर्षभर अजिबात खराब होत नाही. थोडंसं तेल जास्त वापरायचं. हे बघा तेल आपण एकदम कडक गरम होण्यासाठी ठेवलंय, तर ते तेल गरम होतंय तोपर्यंत आपण काय करू, हा मसाला थंड झालाय तर हा आहे ना आपण हलकासा मिक्सरला फिरून घेऊ. हे बघा असा मसाला आपण आहे ना फिरून घेतलाय मिक्सरला, जास्त बारीक पण नाही केला आणि जास्त मोठा पण. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे तेल किती वेळ गरम करायचं, तर तेल आहे ना नेहमी एकदम कडक गरम करायचं, म्हणजे असं त्यावरती ना असा धूर येतो बारीक तोपर्यंत गरम करायचं. तेल तुम्ही जेवढं गरम करसाल तेवढं लोणचं आपलं जास्त दिवस टिकतं, कारण तेल आपण जर थोडं जरी असं कच्चं ठेवलं तर लोणचं पटकन खराब होतं. त्यामुळे आहे ना तेलावरती असं एकदम असा बारीक धूर निघेपर्यंत आहे ना असं गरम करायचं, म्हणजे एकदम छान तेल गरम होतं. धूर आल्यावरतीच असं लगेच गॅस बंद करायचा. आता हा लोणच्याचा मसाला शंभर ग्रॅम आहे, तर आपण यामधला अर्धाच वापरणार आहे, कारण आपण हा घरी पण मसाला तयार केलेला आहे, त्यामुळे ना आपण अर्धाच वापरणार आहे यामधला. तर आता प्रथम काय करायचं, ह्या फोडी बघा अशा परातीमध्ये टाकून घ्यायच्या.
प्रथम मीठ टाकायचं असं, यानंतर हळद टाकायची. यानंतर बघा हा घरी बारीक केलेला मसाला टाकून घ्यायचा. यानंतर बघा ही आपण पाट्यावर वाटलेली मिरची पावडर आहे, तर ही जरा जाडसर आहे, तर लोणचं मुरल्यानंतर की खूप छान लागते, म्हणून मुद्दामून आहे ना मी बारीक मिरची नाही वापरली, हीच वापरलेली आहे. ही मोहरीची डाळ पण टाकून घ्यायची. हा लोणच्याचा मसाला आहे, तर हा पण टाकून घेऊ. यानंतर बघा हिंग सुद्धा टाकून घेऊ. छान गरम झाले, यावरती बघा असा बारीक धूर निघत आहे. तर आता आपण एकदम गरम झाले, तर आता गॅस बंद करते. तो पण आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊ. हे बघा आपण हे कोरडे मसाले असे मिक्स करून घेतलेले आहेत. आता यानंतर बघा हे तेल सुद्धा थंड झालेलं आहे, पूर्णपणे तेल थंड झाले. तर दो दोन तास झालेत, पूर्ण तेल थंड झाले. तर आपण काय करू, यामध्ये ना हा लसूण टाकून घेऊ. आणि हे बघा आता हे ना पूर्ण आपण यामध्ये टाकून घेऊ तेलामध्ये. तेल पूर्णपणे थंड होऊन दिले. आणि आपल्या शरीरासाठी पाचक रस खूप महत्त्वाचे असतात आणि आवळ्यामध्ये तर तुरट रस असतो, तर आपण हे कधीतरी खातो, त्यामुळे ना आपण असं लोणचं बनवलं तर वर्षभर खाऊ शकतो. तर पाचक रसामध्ये बघा आंबट, गोड, खारट, कडू हे असे पाचक रस आपण जर खाल्ले तर आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. तर आपण या पद्धतीने असं लोणचं बनवायचं. आपल्या शरीरामध्ये रोज एक का होईना ही याची फोड खाल्ली तर खूप आपल्याला फायदा होईल याचा. तर या पद्धतीने बघा आपण असं लोणचं बनवून घेतलेलं आहे. तर ह्या लोणच्यासाठी आपल्याला काही फार जास्त वेळही नाही लागला आणि जास्त मसालेसुद्धा आपण या ठिकाणी वापरलेले नाही आहेत. आणि काय करायचं आता हे चांगलं मिक्स करायचं आणि रात्रभर असं सुती कपड्याने वरून बांधून ठेवायचं, नाहीतर एखादी चाळण वगैरे याच्यावर ठेवायची, कारण मग आपण लगेच बरणीत भरलं तर खूप मोठी बरणी लागेल आपल्याला. तर ते रात्रीमध्ये पूर्णपणे ना असं मुरतं आणि मग आपल्याला ज्यावेळेस बरणीमध्ये भरायचं आहे त्यावेळेस आपल्याला अंदाज येतो यासाठी आपल्याला किती मोठी बरणी लागेल काय. आत्ता भरलं तर खूप मोठी बरणी लागेल आणि रात्रभरात जर असं आपण झाकून ठेवलं तर ते पूर्णपणे असं मुरल्या जातं आणि मग आपल्याला छोटंच भांडं लागेल याला भरायला. तर अशा पद्धतीने बघा आपलं लोणचं तयार झालं आहे मस्त छान. तर मी आता रात्रभर असंच झाकून ठेवील आणि उद्या सकाळी याला बरणीमध्ये भरल, म्हणजे मला अंदाज येईल किती मोठी बरणी लागते हे लोणचं भरायला आपल्याला. छानपैकी आपलं मुरले. तर आपण काय करू आता एका काचेच्या बरणीमध्ये भरून घेऊ.
आपण जर रोजच्या जेवणामध्ये आवळ्याचा वापर जर केला तर आपले केस गळती सुद्धा थांबते आणि केस सुद्धा पांढरे होत नाही. त्याचबरोबर आपली पचनशक्ती सुद्धा वाढते. त्यामुळे सीजन बघा वर्षातून एकदाच येतं, तर आपण काय करायचं, आपण तर वर्षभर आवळे असे साठवून ठेवू शकत नाही. त्यामुळे आपण काय करायचं, आवळा कॅन्डी बनवायची किंवा आवळ्याचं लोणचं बनवायचं, म्हणजे वर्षभर आपल्याला रोज हे आवळे खाता येतील. तर आपल्या शरीरासाठी खूप चांगलं आहे आवळे, त्यामुळे आपण हे खाल्ले पाहिजे. तर आपण तुम्हाला जे आवडेल त्याप्रमाणे तुम्ही आवळ्याचं असं साठवून लोणचं किंवा आवळा कॅन्डी असं बनवू शकता.
हे बघा लोणचं आपलं काचेच्या बरणीत भरून झाले, पण काय करायचं आता आहे ना, रोज एक चार पाच दिवस आहे ना सगळं लोणचं आहे ना बरणीतलं हलवून घ्यायचं, खालचं वर वरचं खाली असं करून घेतलं तर पूर्णपणे लोणचं आपलं या बरणीमध्ये मुरेल आणि तेल वरती येईल. त्यामुळे आपल्याला रोज हे लोणचं चार पाच सहा दिवस हलवून घ्यायचं आहे आणि मग यामुळे आपण असं केलं तर वर्षभर आपलं लोणचं खराब होणार नाही. तुम्हाला जर लोणचं आवडलं असेल तर नक्की बनवून पहा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.